Geo Marathi, ते धडक ते धडक.
सुरू होत आहे अपेक्स अकॅडमी विटा. J E E, NEET, M H T C E टीची तयारी करा नामांकित आदर्श शैक्षणिक संकुलच्या अपेक्स अकॅडमी विटामधून. तज्ज्ञ, अनुभवी, प्रशिक्षित प्राध्यापक, डिजिटल क्लासरूम, सर्वोत्कृष्ट स्टडी मटेरियल, सुसज्ज व अत्याधुनिक ग्रंथालय, विद्यार्थ्यांसाठी दैनिक शंका निरसरण सत्र, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, डेली प्रॅक्टिस पेपर, प्राध्यापकांच्या निरीक्षणाखाली जादा अभ्यासिका, मुलामुलींकरता स्वतंत्र हॉस्टेल व मेस, बस सुविधा, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस. प्रवेश सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्रवेशासाठी संपर्क चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी शहाण्णव पंच्याहत्तर.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. खवय्यांनो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव शंभर टक्के द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेल समोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा. महिलांना गाडीतून लिफ्ट देऊन लूट करणारी टोळी अखेर विटा पोलिसांनी जेरबंद केली आहे. नेवरी येथील महिलेला रेणावी घाटात लुटल्यानंतर विटा पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या संपूर्ण प्रकरणी सोलापूर जिल्ह्यातील सराईत गुन्हेगारांच्या टोळीला पोलिसांनी दणका दिलाय. पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांच्या पथकाने ही धडक कारवाई केली आहे. नेवरी येथील कौशल्या अधिकराव महाडिक यांना तीन मार्च रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास रेणावी बसस्थानकावरून विट्याकडे जाण्यासाठी चारचाकी गाडीतून लिफ्ट देऊन गाडीतील सराईत गुन्हेगारांनी महाडिक यांच्या गळ्यातील तीन तोळे सोन्याचे दागिने लंपास करून सदर महिलेला घाटात सोडून पलायन केल्याची खळबळजनक घटना समोर आली.
यानंतर सदर महिलेने विटा पोलिसात गुन्हा दाखल केल्यानंतर पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांनी पोलिसांची पथके तयार करून गुन्हेगारांचा शोध सुरू केला. यानंतर सीसीटीव्ही फुटेज आणि गोपनीय बातमीदारांच्या माहितीवरून सोलापूर जिल्ह्यातील लक्ष्मी उमेश खडतरे, बद्री पवार वय तीस राहणार सोलापूर, उमेश बापू खडतरे वय तीस राहणार चिंतामणी नगर सोलापूर, तसेच सचिन शिवाजी पवार वय पस्तीस राहणार तांबोळे तालुका मोहोळ आणि दीपा सचिन पवार वय तीस राहणार तांबोळे तालुका मोहोळ या सराईत गुन्हेगारांना विटा पोलिसांनी अटक केली आहे. यावेळी या चोरट्यांकडून कसून चौकशी आणि तपास केला असता पोलिसांनी सोन्याच्या दागिन्यांसह चारचाकी गाडी असा तब्बल साडेपाच लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या धडक कारवाईनंतर विटा पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. बघूया या प्रकरणी पोलीस निरीक्षक शरद मेमाने नेमके काय म्हणतायत.
अ, पोलीस स्टेशन विटा हद्दीमध्ये अ, रेणावी एस टी स्टँडवर एक फिर्यादी महिला अ, उभी अ, असताना त्यावेळेस इस्टिलो गाडीमध्ये अ, या चार आरोपी, त्याच्यामध्ये दोन महिला आणि दोन पुरुष आणि त्यांच्याबरोबर दोन मुलं अशी इस्टिलो गाडीमध्ये तिच्यापाशी येऊन तिला लिफ्ट देण्याच्या बहाण्याने गाडीमध्ये बसवले आणि पुढे गेल्यानंतर तिच्या गळ्यातले सोनं काढून अ, रेणावी घाटामध्ये तिला सोडून दिले. अशा पद्धतीचे मोडस असलेला गुन्हा तीन मार्चला आमच्या पोलीस स्टेशनला दाखल झाला होता. यापूर्वी बी अशाच पद्धतीचा अ, गुन्हा विटा हद्दीमध्ये आणि आत्ता आत्ता इस्लामपूरच्या हद्दीमध्ये वाटपाडीमध्ये झाल्याचे अ, तपासात निष्पन्न झाले होते. या या गुन्ह्यामध्ये सी सी टी व्हीच्या माध्यमाद्वारे व तसेच गोपनीय यंत्रणेद्वारे आम्ही माननीय पोलीस अधीक्षक Sandeep Ghuge sir, additional S P Ritu Khokar madam व S D P O Vipul Patil sir यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा गुन्हा उघडकीस आलेला आहे. हे गुन्ह्यातले आरोपी हे सोलापूर हद्दीतले असून आम्ही त्यांना अटक अ, करण्यात यश आलेलं आहे आणि ह्या गुन्ह्यामध्ये त्यांनी तीन गुन्ह्यातील अ, तीन गुन्हे अ, शोध त्या तीन गुन्हे प्रकट केलेले आहेत. त्याच्यामध्ये तिन्ही गुन्ह्यामध्ये हंड्रेड पर्सेंट रिकव्हरी करण्यात आलेली आहे. जवळपास शेहेचाळीस ग्रॅम आणि एक इस्टिलो गाडी असा पाच लाख अ, बारा हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. याच पद्धतीचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. या अ, सर्व अ, प्रयत्नामध्ये तपास पथक पोलीस आमच्या डी बीचे तपास पथक यामध्ये हवालदार उत्तम माळी, दिग्विजय कराळे, हेमंत तांबेवाघ, विकास जाधव, कॉन्स्टेबल साखरपे, देशमुख, संगपाळ, सोनवणे व जगदाळे आणि याचा तपास P S I Kamble madam यांनी अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने केलेला आहे. तर या सर्वांनी मेहनत घेऊन सदरचा गुन्हा उघडकीस आणि अशा पद्धतीची टोळी उघडकीस आणण्यास प्रयत्न केलेला आहे.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.